तर आपल्याला जायचं आहे उपळायला देवाला. तर त्याआधी आपला अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तेही चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्ही होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती तुम्हाला मिळेल. आणि हे हे जरी चॅनलचे व्हिडिओ जर आवडले तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर हार वगैरे घेतलेला आहे, निघायचं आहे आपल्याला. मम्मी इकडं बघ,
हाय, गुड मॉर्निंग.
देवाला हार वगैरे घेतलेला आहे. संत सावता माळी ब्लॅक डायमंड डेकोरेट.
काय दिसायले तिथं कॉलेजच रस्ता तर आहे.
वर पण बांधकाम केलंय वाटतं आता. तर फायनली आलेलो आहोत आपण उपळाईला. गाडी इकडे लावलेली आहे, मंदिर तिकडं आहे, ते दिसतंय का मंदिर? जायचं आहे आपल्याला मंदिराकडं, चला निघूया. इथं खूप दैवी चमत्कार होतात, प्रत्येक गोष्ट मी सोशल मीडियावरती नाही सांगू शकत. तर एकदा ना एकदा या सकाळचं वातावरण किती छान झालंय बघा. एकदा तरी नक्कीच येऊन जा इथं देवदर्शनासाठी. खूप लोक येतात, येऊन बसलेले देखील आहेत. आता इथून पुढं गर्दी जास्त चालू होईल बरं का. आज सोमवार आहे, सोमवारी गर्दी असते. जे कोणी माढा तालुक्यातील असतील, उपळायचे असतील त्यांना माहितीच असेल. तर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तिथे येऊन बोला. इथे एक सांगणारे एक महाराज आहेत. तर आलेलो आहोत आम्ही मंदिरात. इकडं हे पेट्रोल पंप आहे असं, इथं रोड आहे मेन इकडून. तर हे मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे.
उपळाईचा जो व्लॉग आहे तो मी या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, तुम्ही नक्कीच बघा. माढा अगदी इथून 5 का 6 किलोमीटर अंतरावरती माढा आहे आणि अधिकाऱ्यांचं गाव म्हणून देखील या गावाला ओळखलं जातं. तर नक्कीच दर्शनासाठी जा. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तिथं देवाला जाऊन बोला, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतातच. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणखीन कोणाला काही अडचणी वगैरे असतील तर त्यांना देखील हे व्हिडिओ शेअर करा, त्यांना देखील हे ठिकाण सांगा. अगदी म्हणजे पैसे अजिबात 1 रुपयासुद्धा तुमच्याकडून घेतला जात नाही. तुम्ही मनाने जे दान करचाल ते ते स्वीकारलं जातं. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care.